सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे जे नामचे नाही पापाचे ऐसे केले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा गीतेच्या 9व्या अध्यायामध्ये साधू पुरुषाच्या संबंधानं दोन पद्धतीचा बोध आपल्याला देतात. पहिल्यांदा साधू कसा असतो ते सांगितलं आणि साधू काय करतो त्याचंही चिंतन सांगितलं. साधू कसा असतो? <clears throat> महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतीम आश्रिताः असा असतो. महात्मा असतो म्हणजे मोठ्या अंतःकरणाचा असतो, विशाल अंतःकरणाचा असतो. साधूचं अंतःकरण विशाल आहे <clears throat> त्याचे दोन कारणं. साधूच्या अंतःकरणामध्ये कोणी कितीही त्यांचा अपराध केला तरी ते सामावण्याची क्षमता असते बरं का. <clears throat> कोणी कितीही अपराध करा, जगाने केलेले सगळे अपराध साधू पुरुष आपल्या पोटात घालून घेतात. <clears throat> कितीही अपराध झाले तरी ते त्या त्या अपराधाचा प्रतिकार करत नाहीत. याचा अर्थ काय आहे? त्यांच्या अंतःकरणामध्ये खूप मोठी विशालता आहे, त्याच्यामुळं कितीही झालेला अपराध तिथं सामावून जातो. <clears throat> वावतरी उदंडची पोटी धीर सिंधू ऐसे जगजेठी <clears throat> असं तुकाराम महाराजांनी त्यांचं वर्णन करताना सांगितलेलं आहे. वाव म्हणजे जागा, उदंडची पोटी, त्यांच्या पोटामध्ये उदंड जागा आहे, म्हणजे कितीही अपराध झाला तरी तो सामावून घेतात पोटामध्ये बरं का. असं असल्यामुळं <clears throat> त्यांचं अंतःकरण विशाल आहे. हा अपराध साठवण्याची क्षमता, कितीही अपराध झाले तरी ते सगळेच्या सगळे अपराध पचवण्याची क्षमता, त्याच्यामुळे त्यांचं अंतःकरण विशाल आहे असं एक वर्णन केलं. किंवा सगळ्यापेक्षा व्यापक असलेला परमात्मा, त्या परमात्म्याला यांना आपल्या हृदयामध्ये साठवता येतं, म्हणून यांचं हृदय विशाल आहे, अंतःकरण विशाल आहे असं आपल्याला म्हणता येतं. अंतःकरणाच्या विशालतेची अशी दोन कारणं. म्हणजे साधू असतो कसा? विशाल अंतःकरणाचा, पहिलं वर्णन. दुसरं वर्णन काय केलं त्या साधूच्या संबंधानं? दैवीं प्रकृतीम आश्रिताः. तो साधू पुरुष दैवी प्रकृतीला आश्रय होऊन बसतो. त्यानं दैवी प्रकृतीचा आश्रय केलेला असतो असं नाही, दैवी प्रकृतीचा हा आधार आहे, दैवी प्रकृती याच्या ठिकाणी येऊन राहते बरं का. चार प्रकारची प्रकृती, प्रकृती म्हणजे स्वभाव. चार प्रकारचा स्वभाव जीवाच्या बाबतीमध्ये सांगितला. राक्षसीम आसुरींचैव प्रकृतीम मोहिनीम श्रिताः, हे मागच्या श्लोकात आलं. आणि मग इथं महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतीम आश्रिताः, इथं दैवी प्रकृतीचा उल्लेख आला. एक राक्षसी प्रकृती आहे, एक आसुरी प्रकृती आहे, <clears throat> एक मोहिनी प्रकृती आहे आणि एक दैवी प्रकृती आहे. हे चार प्रकारचे स्वभावाचे गुण सांगितलेले आपल्याला पाहायला सापडतात. त्याच्यात राक्षस वेगळा आहे आणि असुर वेगळा आहे. राक्षस आणि असुरामध्ये फरक काय करायचा? त्याच्यात असं सांगितलं की राक्षस म्हणजे काय? <clears throat> ज्यांच्या अंतःकरणामध्ये <clears throat> दयाबुद्धी नाही, सत्य नाही <clears throat> आणि पावित्र्याचा विचार नाही, त्यांना राक्षस म्हणायचं. दया सत्यंच शौचंच राक्षसाणाम न विद्यते असे एका बिभीषणाच्या वचनामधून आपल्याला पाहायला सापडतं बरं का. काय झालं, मारुतीला ज्यावेळेला लंकेला सीतेचा शोध घेण्याकरता गेले ना, तेव्हा इकडं तिकडं पाहत असताना <clears throat> त्यांना बिभीषणाचं घर दिसलं. त्या बिभीषणाच्या घरावर अशी काही स्वस्तिक चिन्ह, त्याच्यानंतर शंखचक्र गदा पद्माचे चिन्ह, म्हणजे विष्णूच्या सगळ्या हातामध्ये असणाऱ्या आयुधाधिकांची चिन्ह त्या ठिकाणी दिसल्याच्या नंतर मारुतीरायाचा निश्चय झाला, हा कोणातरी आपल्या भक्ताचा वाडा आहे. असं म्हणल्याच्या नंतर मारुतीराय त्या वाड्यात गेले तर रामराम जपत बसलेले बिभीषण दिसले. बिभीषणाला त्यांनी नमस्कार केला, मारुतीरायाला त्यांनी नमस्कार केला. <clears throat> आवडीनं मारुतीरायाला बिभीषणानं आपल्या घरी ठेवून घेतलं, मुक्काम करून घेतला. <clears throat> आणि मग मारुतीराय दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्या लंकेमध्ये बघून यायला गेले, कुठं कुठं काय काय चालतं बघून यावं असं वाटून मारुतीराय जेव्हा फिरत होते ना, तेव्हा त्यांना प्रत्येक घरी दुपारच्या वेळेला नैवेद्य झालेला, वैश्वदेव झालेला, प्रत्येक राक्षस काकबळी टाकायला आलेला, असं सगळं वेदाचा अभ्यास घराघरानं चाललेला, असं सगळं रावणाच्या लंकेमधलं दृश्य पाहिल्याच्या नंतर मारुतीरायाला वाटलं की यांना राक्षस का म्हणायचं बाबा, हे सगळे देवाचे भक्त आहेत, हे सगळे देवाची पूजा करतात, हे सगळे संध्यावंदन वगैरे करतात, ब्रह्मयज्ञ वगैरे करतात, वेदाचा अभ्यास करतात, त्याच्यानंतर अग्निहोत्र पाळतात, हे सगळं सगळं यांच्या घरी असताना यांना राक्षस का म्हणायचं? मारुतीरायाच्या अंतःकरणामध्ये संशय आला. म्हणून मारुतीरायाने येऊन बिभीषणाला विचारलं की यांना राक्षस का म्हणायचं? सगळं अरे कावळ्याला खायला घास टाकणारे, काकबलीपर्यंत त्याची सगळी भूतदया यांच्या अंतःकरणामध्ये असताना यांना राक्षस का म्हणायचं मला कळत नाही. बिभीषणानं सांगितलं उद्या तुम्हाला दुपारी दाखवतो म्हणे. दुपारच्या वेळेला उद्या या राक्षसाचा वैश्वदेव झाला आणि काकबळी टाकायला आले की मग तुम्हाला यांना राक्षस का म्हणायचं त्याचं कारण मी दाखवतो. असं म्हणल्याच्यानंतर मारुतीराय शांत राहिले. दुसऱ्या दिवशीपर्यंत त्यांनी निवांतपणा राखला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा दुपारच्या वेळेला हे सगळे नैवेद्य वैश्वदेवाला राक्षस लागले तेव्हा मारुतीरायांनी येऊन सांगितलं, बघ म्हणे सगळ्याच्या घरामध्ये अग्निहोत्राचा होम झाला, सगळ्यांच्या घरामध्ये नैवेद्य वैश्वदेव झाला, आता थोड्या वेळामध्ये काकबळी टाकायला येतील ना ते सगळेच्या सगळे, भूतदया केवढी अंतःकरणात आहे आणि यांना राक्षस म्हणायचं असं का? असं म्हणल्यानंतर बिभीषणानं सांगितलं, आपल्या माडीवर जाऊन बसायचं म्हणे आपल्याला, तुमच्याकरता आणि माझ्याकरता एका एका आसनाची व्यवस्था केलेली आहे, एका सिंहासनावर तुम्ही, एका सिंहासनावर मी बसायचं आणि सगळं गावामधलं दृश्य बघायचं, काकबळी टाकायला आलेले राक्षस सगळे बघायचे आणि ते काय करतात हे बघितल्याच्या नंतर यांना राक्षस म्हणायचं का माणूस म्हणायचं का देव म्हणायचं ते तुम्हीच मला सांगायचं म्हणे. बिभीषणाने असं सांगितलं. माडीवर नेलं, मारुतीरायाकरता एक आसन सिद्ध होतं, बिभीषणाकरता स्वतःकरता एक आसन सिद्ध होतं, दोघेजण बसलेले. आणि मग राक्षसाचा वैश्वर्य झाल्याच्यानंतर ते काकबली टाकण्याकरता म्हणून घराच्या बाहेर जेव्हा आले तेव्हा मारुतीराय म्हणायला लागले, बिभीषणा बघ ना, सगळे काकबली टाकायला आले, सगळ्याचा वैश्वर्य झाला, सगळ्याचा वैश्वर्य झालेला आहे हे आम्हाला दिसतंय, मग यांना राक्षस का म्हणा? बिभीषण म्हणलं थोडं थांबा, आत्ता लगेच कळतं आपल्याला की यांना राक्षस का म्हणायचं. मग काय झालं, त्या राक्षसाने काकबली टाकला. काकबली म्हणजे कावळ्याला खाण्याकरता म्हणून टाकलेला भात बरं का, त्याला काकबली म्हणतात. तो कावळ्याला भात टाकला, कावळे भात खाण्याकरता आले, भाताची शीतं कावळे उचलायला लागले आणि राक्षस काय करायला लागले, त्या एका एका कावळ्याला उचलायला लागले आणि तोंडात टाकायला लागले. एक एक कावळा उचलायचा आणि तोंडात टाकायचा. शेंगदाणा जसं आपण खावं तसं सहज त्या राक्षसाने उचलून उचलून कावळे जेव्हा खायला सुरुवात केली, बिभीषण मारुतीरायाकडे बघायला लागले आणि म्हणायला लागले, आता यांना काय म्हणू, यांना देव म्हणू का मनुष्य म्हणू का राक्षस म्हणू? मारुतीराय म्हणले यांना राक्षस म्हणायचं, बरोबर आहे. यांना राक्षस का म्हणायचं त्याचं कारण आत्ता कळालं. मग बिभीषणानं सांगितलं, अग्निहोत्रंच वेदाश्च राक्षसाणाम गृहे गृहे. राक्षसाच्या घराघरामध्ये अग्निहोत्र आहे, राक्षसाच्या घराघरामध्ये वेदाचा अभ्यास आहे. मग राक्षसाकडे कमी काय? यांना राक्षस का म्हणायचं? दया सत्यंच शौचंच राक्षसाणाम न विद्यते. त्या राक्षसाच्या ठिकाणी दयाबुद्धी नाही, राक्षसाच्या ठिकाणी सत्य बोलण्याची भावना नाही, सत्य आचरणाची भावना नाही, आणि शौच म्हणजे पावित्र्य पाळण्याची भावना राक्षसाच्या ठिकाणी नसते, म्हणून यांना राक्षस म्हणायचं. याचा अर्थ काय झाला? जे दयाळू नाहीत, जे सत्यवादी नाहीत आणि जे पवित्र आचरण सांभाळणारे नाहीत, अशा लोकांच्या ठिकाणी असणारे जे दुष्टगुण असतात ना, त्याला राक्षसी प्रकृती म्हणतात. असुर कोणाला म्हणायचं? असुर राक्षसाच्यापेक्षा असुर वेगळा आहे असं आपण पाहायला लागलो आत्ता. असुर कोणाला म्हणायचं? त्या असुर शब्दाची व्याख्या अशी सांगितली, असुषु नाम प्राणेषु रमन्ते इति असुराहा. असु म्हणजे प्राण, बरं का. असु शब्दाचा अर्थ प्राण असा आहे. आणि त्या असूमध्ये रमणारे म्हणजे प्राणातच रमणारे, प्राणातच रमणारे म्हणजे प्राण टिकवण्याकरता वाटेल ते करणारे, प्राण टिकवण्याकरता वाटेल ते करणारे, याचा अर्थ ऐशारामामध्ये राहण्याची भावना असणारे असे जे लोक आहेत ना, त्यांना म्हणतात असुर. राक्षसाचं कसं आहे? राक्षसांना ऐशारामाची भावना नाही, त्यांना दया, सत्य आणि पावित्र्य नाही एवढाच त्यांचा दोष आहे. पण ऐशारामाची भावना राक्षसाच्यापेक्षा असुराच्याकडे जास्त आहे, म्हणून त्यांना असुर म्हणायचं. म्हणून ऐशारामात राहणारे जे दुष्टबुद्धीचे लोक आहेत, नुसतं ऐशारामात राहणारे नाही, ऐशारामात राहणारे दुष्टबुद्धीचे लोक, प्राणरक्षणाकरता वाटेल ते करण्याची तयारी असणारे लोक, त्यांना म्हणायचं असुर. आणि त्या असुराच्या ठिकाणी असणारे जे गुणविशेष आहेत त्याला काय म्हणायचं? आसुरी प्रकृती. आसुरी प्रकृती. दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानंचाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. 16व्या अध्यायात भगवंतांनी आसुरी संपत्तीचे 6 गुण सांगितले. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य म्हणजे कठोरपणा, हां पारुष्यमेव च, दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानम, आणि अज्ञानामध्ये राहणं, हे सगळे आसुरी गुण आहेत. त्याच्यानंतर तिसरी प्रकृती सांगितली मोहिनी प्रकृती. मोहिनी प्रकृती कशाला म्हणतात? उत्तरोत्तर मोहाकडे म्हणजे अज्ञानाकडे घेऊन जाणारे जे गुण असतात की नाही, त्यांना मोहिनी प्रकृती म्हणतात. या मोहिनी प्रकृतीमध्ये काय येतं? राक्षसी गुणही येतात, असुरी गुणही येतात, पण राक्षसी आणि असुरी गुणापेक्षा सुद्धा जास्त गुण, दुर्गुण मोहिनी प्रकृतीमध्ये असलेले आपल्याला पाहायला सापडतात. कसं आहे, राक्षसांना पावित्र्य नाही, राक्षसांना सत्यवादी पण नाही <clears throat> आणि राक्षसांना दयाबुद्धी नाही. हे जरी असलं तरी परंतु राक्षसांच्याकडे वेदाचा अभ्यास असल्यामुळं ज्ञान आहे. ज्ञानाचा विचार त्यांच्याकडे थोडासा, रावण केवढाही जरी दुष्ट दुराचारी असला तरी परंतु रावणाच्याकडे दशग्रंथी ब्राह्मण येतो, त्याच्याकडे वेदाचं ज्ञान आहे. असुरी प्रकृतीच्या माणसाचा विचार जर आपण करायला लागलो तर हिरण्यकश्यपू वगैरे हे सगळे असुर आहेत. मग असुरांच्या ठिकाणी सुद्धा मोठं ज्ञान असलेलं आपल्याला पाहायला सापडतं. त्याच्यानंतर मोहिनी प्रकृतीचा विचार जर केला तर मोहिनी प्रकृतीच्या माणसाला ज्ञान नसतंच नसतं. उत्तरोत्तर अज्ञानाकडे घेऊन जाणारे जे गुण असतात ते त्यांच्या ठिकाणी असतात. कसं आहे, काम, क्रोध आणि लोभ या तीन विकाराचा जर विचार केला तर काम विकार त्याच्यापेक्षा क्रोध वाईट, क्रोधाच्यापेक्षा लोभ वाईट. हां, आणि या तिघांचा या तीन प्रकृतीमध्ये समावेश जर करायचा झाला तर कामांध मनुष्य जो असतो तो राक्षसी प्रकृतीचा असतो, क्रोधांध मनुष्य जो असतो तो आसुरी प्रकृतीचा असतो आणि लोभांध मनुष्य जो असतो तो मोहिनी प्रकृतीचा असतो. असं चिंतन आपल्याला करता येतं. हे तीनही प्रकृती म्हणजे हे तीनही स्वभाव चांगले नाहीत, पण साधू पुरुष कसा असतो याच्याबद्दल विचार करत असताना दैवीं प्रकृतीम आश्रिताः, दैवी प्रकृतीचे गुण त्याच्या ठिकाणी असतात. अभयम सत्वसंशुद्धिर ज्ञानयोग व्यवस्थिती दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम अहिंसा सत्यम क्रोधस्त्यागशांतिरपैशुनम दयाभूतेष्वलोलुप्तो मार्दवम ह्रीरचापलम तेजः क्षमा धृतिशौचम अद्रोहो नातिमानिता भवंती संपदं दैवी अभिजातस्य भारत. या तीन श्लोकातून 16व्या अध्यायाच्या सुरुवातीला भगवंतांनी सांगितलेले जे 26 गुण आहेत त्याला म्हणतात दैवी प्रकृती. ही सगळी दैवी प्रकृती साधूकडे येऊन थांबलेली असते. येती अंगा वसती लक्षणे अंतरी देवे धरिले ठाणे आपणची येती तयाचे गुणे जाणे येणे खुंटे येवस्तीचे. तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या हृदयात देव असतो आणि देवाच्या संबंधानं राहणारी ही दैवी प्रकृती असल्यामुळं साधूच्या अंतःकरणात देव असल्यामुळं ती दैवी प्रकृती त्यांच्या आश्रयाला येऊन राहिलेली असते. हे साधूचं असणं कसं याच्याबद्दलचं चिंतन झालं. साधू कसा असतो? महात्मा म्हणजे विशाल अंतःकरणाचा. साधू कसा असतो? दैवी प्रकृतीला आधार होऊन असतो. हे साधूचं असणं झालं. साधू करतो काय याच्याबद्दलचा विचार सांगत असताना सांगितलं, भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. परमात्मा सगळ्या भूतांचा आदी आहे, म्हणजे सगळ्यांना जन्म देणार आहे आणि सगळ्यांना जन्म देत जरी असला तरी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. असा हा परमात्मा अव्यय स्वरूपाचा आहे असं भगवंताला जाणून <clears throat> अनन्य मनानं भगवंताचं भजन करत राहतात. अनन्य मनानं भगवंताचं भजन करत राहतात. हे साधूचं करण आहे. आता हे अनन्य मनानं देवाला जाणून भगवंताचं भजन साधूचं कसं चालू असतं त्याचा विचार या श्लोकात आहे. सततम कीर्तयंतो माम, अनन्य मनानं सतत भजन कसं चालू आहे? सतत भगवंताचं संकीर्तन चालू आहे. आणि यतंतश्च दृढव्रताः, दृढ पद्धतीनं व्रत धारण करून परमात्म्याच्या प्राप्तीकरता प्रयत्नशील असतात. आणि नमस्यंतश्च माम भक्त्या, सदा सर्व काळ सर्वत्र परमात्मा दिसत असल्यामुळं सगळ्या ठिकाणी देवाला नमस्कार करत राहतात. आणि नित्ययुक्ताः, अशा पद्धतीनं देवाशी सदा सर्व काळ जोडल्या गेलेले असतात. आणि उपासते, भगवंताची उपासना करीत राहतात. हे करणं आहे. काय करतात? नित्य अनन्य भावनेनं भगवंताचं भजन करतात. आणि भजन करतात म्हणजे काय करतात? भजंत्यनन्य मनसो, इथं भजंती असं सांगितलं. ते साधू पुरुष भगवंताचं भजन करतात. ते भजन करतात म्हणजे काय याचा खुलासा करत असताना खालच्या श्लोकात काय म्हणलं? उपासते, भगवंताची उपासना करतात. उपासना उपासना म्हणजे काय? भगवंताच्या जवळ तैलधारेप्रमाणे चित्तवृत्ती आपली नेऊन ठेवणं, याला उपासना म्हणतात. तेलाची धार जशी अखंड आहे तशी आपली चित्ताची वृत्ती परमात्म्याच्याकडे अखंड जोडली गेली पाहिजे, याला उपासना म्हणायचं. हे भजन करतात म्हणजे उपासना करतात. आणि ती उपासना कशी? तीन पद्धतीनं. सदा सर्व काळ भगवंताचं संकीर्तन करणं, काही चालू भगवंताच्या संबंधानं व्रत धारण करून त्या व्रतात दृढ राहणं आणि व्रतात दृढ राहून भगवंताच्या प्राप्तीकरता प्रयत्न करणं, किंवा व्रतात दृढ राहण्यासाठी प्रयत्न करणं, किंवा व्रतामध्ये दृढता आणून भगवंताच्या साक्षात्काराकरता प्रयत्न करणं, अशा पद्धतीचं त्यांचं दृढत्व असतं. आणि नमस्यंतश्च माम भक्त्या, सदा सर्वकाळ भगवंताला नमस्कार करणं, असे देवाशी जोडून राहून सदा सर्वकाळ देवाची उपासना करत राहतात, हे साधूचं करणं असतं, असा भगवंतांनी इथं विचार सांगितलेला आहे. एकंदर <clears throat> साधू कसा असतो तेही भगवंतांनी सांगितलं आणि साधू काय करतो या संबंधातलाही विचार या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला आहे. साधूचं जे करणं आहे आणि साधूचे जे असणं आहे तो दोन्ही प्रकारचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. साधू जसा असतो तसा होण्याचाही प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्याकरता साधू जे करतो तेही करण्याचा आपण यथाशक्ती प्रयत्न केला पाहिजे. त्यांना सतत संकीर्तन साधलं असेल, आपल्याला थोडा वेळाकरता तरी साधलं पाहिजे. त्यांना सगळ्या व्रतातली दृढता साधली असेल, आपल्याला एखाद्या एकादशीसारख्या व्रताची तरी दृढता साधली पाहिजे आणि भगवंताच्या प्राप्तीचा त्यातून प्रयत्न झाला पाहिजे. आणि त्यांना सर्वत्र परमात्म्याला नमस्कार करता येत असेल, आपण एखाद्या विग्रहात पाहून, देवाला मूर्तीमध्ये पाहून तरी तिथं सदा सर्वकाळ भक्तिभावानं नमस्कार करणं, अशा पद्धतीची उपासना आपण जर करीत राहिलो तर हळूहळू देवाशी आपण नेहमीसाठी जोडले जाऊ. आणि देवाशी नेहमी जोडले जाणं ही अशा पद्धतीची उपासना चालू झाली की आपल्याला महात्म्याची पदवी प्राप्त होते. म्हणून हे सगळं केलं पाहिजे असं भगवंताचं या ठिकाणी सांगणं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु गुंडा महाराज की जय. सद्गुरु हरि महाराज की जय. शिवा मल्हारी.
कोट घे.
सद्गुरू श्री महाराजांचा.